सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रेवा ही रमा आणि अक्षयच्या बेडरूममध्ये येते. खोलीच्या सभोवताली नजर फिरवत रेवा म्हणते की ही रमा अक्षयची खोली होती आणि खरं तर या खोलीवरती माझा हक्क होता. आज ही खोली रिकामी आहे आणि रमाला या घरातून हाकलून मी अक्षयसोबत या खोलीत राहणार होते. तर अक्षयसुद्धा आता रमासोबत गेलाय आणि मला माहीत आहे की अक्षय पुन्हा येईल, मग मी कायमची अक्षयची बनून राहील असे आता रेवा त्या बेडवरती बसत विचार करते. रेवा म्हणते की अक्षयला लवकरच कळल, गरिबीवरती कल्पना करणं आणि कविता करणं एवढं सोपं नसतं. त्यानंतर रेवा म्हणते की अक्षयचं कपाट, आणि लगेच अक्षयचं कपाट रेवा उघडते. त्यामध्ये असलेला अक्षयचा शर्ट रेवा आपल्या अंगामध्ये घालते आणि लगेच रेवाला रमाच्या साड्या दिसतात. भरभर आपल्या हाताने त्या रमाच्या साड्या रेवा ही खाली टाकते आणि म्हणते की या साड्यांची जागा इथे नाही तर माझ्या पायाच्या खाली आहे, असे म्हणत आता रेवा त्या साड्या पायदळीत उडवते. रेवा म्हणते की ही रमा माझ्यासमोर उभा राहण्याची ताकद ठेवते काय, असे म्हणत रिकामी बॅग घेऊन रेवा त्या सर्व साड्या आता बॅगमध्ये टाकते आणि लगेचच बाहेर गार्डनमध्ये त्या सर्व साड्यांना काडी पेटी घेऊन लगेच रेवा ही आग लावते आणि त्या सर्व साड्या आता जळालेल्या असतात. त्यानंतर त्या साड्यांचा जाळ बघून लगेच रेवा अक्षयचा तिच्या अंगातला शर्ट बाहेर काढते आणि तो समोर धरत त्या रमाच्या साडीला लागलेल्या आगीभोवती एक फेरी मारते आणि म्हणते की ही पहिली फेरी की रमा अक्षय तुझ्यापासून लांब गेली म्हणून, त्यानंतर तू मला तुझ्या पुन्हा आयुष्यात आणलंस, असे म्हणत रेवा ही दुसरी फेरी कंप्लीट करते. तर आता अक्षय तुझं हे नातं माझ्यासोबत आयुष्यभरासाठी बहरणार असल्याचे सांगून आता रेवा 7 फेऱ्या मारते. त्यानंतर रेवा तो अक्षयचा शर्ट पुन्हा तिच्या अंगामध्ये घालते आणि हात जोडून त्या अग्नीसमोर आता रेवा मोठ्याने म्हणते की शुभमंगल सावधान. इकडे आता अक्षय हा नवीन रूममध्ये चटईवरती पाय पसरून बसलेला असतो आणि तेवढ्यात पाणी घेऊन रमा तिथे येते आणि अक्षय शेजारी बसते. तर आता अक्षयकडे बघून रमा म्हणते की पाय दुखतात का, द्या त्या इकडे मी पाय दाबून देते. तर अक्षय म्हणतो नको. रमा म्हणते की आज आपल्याला ना असंच झोपावं लागेल खाली चटईवरती. तर अक्षय म्हणतो ठीक आहे. रमा म्हणते की ही चटई एवढी स्वच्छ नाहीये, तुम्हाला नाही आवडणार. अक्षय म्हणतो की काल आपण घरातून बाहेर पडलो ना तेव्हा आपल्या हातात काय होतं, आपण असंच निघालो होतो आणि असंच चाललो होतो ना, आज तरी ही चटई आपल्या खाली आहे. अक्षय म्हणतो आपण उन्हातून जात होतो, मला चक्कर येत होती, त्यावेळेस तू काम करून वडापाव मिळाला आणि मी तो खाल्ला. ते सर्व आता अक्षयला आठवत असते. अक्षय म्हणतो की रमा तुला थंडी वाजत होती तेव्हा त्या आजी आजोबांनी छान तुला पांघरायला रगही दिली. अक्षय म्हणतो दुसऱ्या दिवशी सकाळी त्या काकांनी आपल्याला पेरू दिला आणि या वॉचमन काकांनी आपल्याला राहायला घर दिलं. अक्षय म्हणतो की आत्ताच त्या बाहेर राहणाऱ्या दादांनी मला मोबाईल दिला. अक्षय म्हणतो मला माहीत आहे आपण आपल्या पैशांनी हे सर्व नाही घेतलं पण आपल्याला मदतच केली.
तर अक्षय म्हणतो की आज आपल्या डोक्यावर छप्पर तरी आहे. तर रमा म्हणते, पण मला उशीशिवाय झोप नाही येत ना. तर अक्षय म्हणतो की मग काय झालं, माणसाने आपल्या गरजा कमी केल्या पाहिजे. तर अक्षय म्हणतो की तशी झोप रमा. तर रमा म्हणते, पण उशी. तर अक्षय म्हणतो नाही मिळणार. आणि अक्षय लगेच चटईवर झोपतो. तेव्हा रमा म्हणते की उशी मिळाली असतं तर बरं झालं असतं. आणि त्याच वेळेस अक्षय आता रमाला आपल्याकडे ओढतो आणि आपल्या हाताची उशी रमाच्या डोक्याला देतो. तर रमा ही खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने अक्षयकडे बघते. त्यानंतर आता प्रेमाने अक्षयच्या हाताची उशी करून रमा ही झोपी जाते. इकडे आता आई आजी ही अक्षयच्या खोलीसमोर येते आणि त्या खोलीच्या दरवाजाला हात लावत म्हणते की अक्षयच्या खोलीसमोरून जाताना सवय लागली मला त्याची विचारपूस करायची. आई आजी म्हणते की काय माहिती आता तो कुठे असेल आणि ते त्या रमामुळे त्याला सुद्धा बाहेर राहावं लागतंय. पण तेवढ्यात अक्षयची खोली उघडी असल्याचे आई आजीच्या लक्षात येते आणि आई आजी म्हणते की रेवा या खोलीमध्ये तर नाही का? तर लगेचच रेवा इकडे अक्षयचा फोटो समोर धरून त्याच्याकडे बघत असते. रेवा म्हणते की आपली दोघांची जोडी किती सुंदर आहे अक्षय. त्या फोटोकडे बघत रेवा विचार करते की आपण दोघे एकमेकांसोबत किती छान दिसतो अक्षय. रेवा म्हणते की तू का सोडून गेलायस अक्षय मला? तेवढ्यात पाठीमागून आई आजी दरवाजा उघडून तिथे येते आणि रेवाला म्हणते की रेवा, तू इथे काय करतेस? तर रेवा म्हणते, काय करते म्हणजे आई आजी, आजपासून मी याच खोलीत राहणार. तर आई आजी म्हणते, काय करतेस तू आणि ती रमाची साडी का नेसलीस? तर रेवा म्हणते की खरं तर त्या रमाच्या सगळ्या साड्या मी जाळून टाकल्या, फक्त ही एवढीच ठेवली आणि ती अक्षयला दाखवण्यासाठी ठेवली. तेव्हा आई आजीला मोठा धक्का बसतो. आई आजी म्हणते की साड्या का जाळून टाकल्या? रेवा म्हणते, का म्हणजे ही काय तिची साड्या ठेवण्याची जागा आहे का? ही माझी खोली आहे आणि यावरती माझा हक्क आहे. या खोलीत आजपासून माझे कपडे असतील. रेवा म्हणते की तसंही आता मी अक्षयची बायको आहे आणि तो येईपर्यंत मी या खोलीत त्याची वाट बघत असेल आणि मग तो आला की आम्ही दोघं इथे सुखाने राहू. तेव्हा हात धरत आई आजी म्हणते की रेवा, तू बरी आहेस ना? आई आजी म्हणते की रेवा, मला तुझं वागणं विचित्रच वाटतंय, तू असे का वागते? जबाबदारीने वाग थोडीस. आई आजी म्हणते की तुला दिली ना तिकडे खोली, तिकडे जाऊन राह ना. अरे ही अक्षयची खोली आहे, त्याच्या वस्तू आहे त्या खोलीत. आई आजी म्हणते की असं नसतं करायचं रेवा. तर रेवा म्हणते, मग तुम्ही त्याला इथून का जाऊ दिलं? रेवा म्हणते, ते काहीही असो, अक्षय जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत मी याच खोलीत राहणार आहे त्याच्या वस्तूंच्या आजूबाजूला. रेवा म्हणते की मी कुणाचंच ऐकणार नाही, जोपर्यंत अक्षय येत नाही ना तोपर्यंत त्याची वाट बघत मी इथेच राहणार आहे. तेव्हा आई आजीला मोठा धक्का बसतो. रेवा म्हणते की तो जरी इथे नसला तर काय झालं, त्याचं शर्ट आहे ना माझ्याकडे. तर आई आजीला विचित्र वाटून आई आजी म्हणते की ही असं काय वागते? आई आजी म्हणते की हिच्या डोक्यावर तर परिणाम नाही झाला ना? तर रागाने आई आजी म्हणते की बस झालं रेवा, आता जा जाऊन झोप. आणि आई आजी तेथून निघून जाते. तर इकडे आता रेवा अक्षयचा शर्ट काढून रमाची साडीसुद्धा काढते. त्यानंतर रेवा आता रमा अक्षयचा फोटो आपल्या हातात घेते आणि पिकनिकमध्ये अक्षय आणि रमाने आपल्याला कसे फसवले आणि अक्षय कसा पिकनिकमध्ये रमाकडे गेला हे आता रेवाला आठवून लगेचच रेवा तो फोटो अजून वर धरते. तर आता पिकनिकमध्ये अक्षयने रेवाला मी या जगातील असा दुर्दैवी बाप आहे, त्याला आपला बेबी मून माहीत आहे पण हनीमून कधी झाला तेच माहिती नाही, हे सर्व आता रेवाला आठवतं. तर रमाचा हात धरून शशिकांत समोर अक्षय हा रमाला घेऊन कसे घराबाहेर पडला आणि अक्षय रमाने कसे घर सोडले हे सर्व आता रेवाच्या डोळ्यासमोर येते. आणि जोराने रेवा तो रमा अक्षयचा फोटो खाली टाकते आणि त्याचा काचा काचा होतात. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी रमा ही अक्षयला उठवते आणि अक्षयसाठी रमाने कॉफी करून आणलेली असते. तर आता लगेचच रमा ही अक्षयला कॉफी देते, तेव्हा ती ब्लॅक कॉफी पिताच अक्षयला खूप हायसे वाटते आणि अक्षय म्हणतो की पण रमा, तू ही कॉफी कुठून मिळवलीस? तेव्हा रमा म्हणते की दुकानदाराने मला 4 वस्तू देण्यासाठी सांगितले होते, तेव्हा त्यातली एक गोष्ट मी कॉफी मागून घेतली. तेव्हा अक्षय खूप खुश झालेला असतो. कॉफी पिता अक्षय म्हणतो की बरं चला आता मी बॅग भरतो. तर रमा म्हणते कुठे? तर अक्षय म्हणतो काम शोधायला, माझ्याकडे काम नाही आहे आता. तर रमा म्हणते की तुम्ही जा, इथली काही काळजी करू नका, मी इथे करील काम. अक्षय म्हणतो की अजून इथे किती काम करणार आहेस रमा? तेव्हा अक्षय आता त्याच्याकडच्या तो मोबाईलमधला नंबर रमाला देतो आणि म्हणतो की जर काही गरज पडली ना तर कुणाचा तरी मोबाईल घे आणि मला फोन कर. अक्षय म्हणतो की हे जग सर्व पैशावर चालतंय, ज्याच्याकडे जेवढे जास्त पैसे तेवढे त्याची व्हॅल्युएशन जास्त. तर आता अक्षय काम शोधण्यासाठी रस्त्याने जात असताना लगेचच त्या पत्त्यावरती मोबाईल बघून अक्षय म्हणतो की अजून 5 किलोमीटर चालायचं आहे आणि रिक्षासाठी माझ्याकडे पैसेही नाहीत, पण काही हरकत नाही, मी चालेन, असे म्हणत आता अक्षय आता रस्त्याने पायी पायी चालू लागतो. तर आता इकडे पायी पायी चालून अक्षय हा इंटरव्ह्यूमध्ये येतो, तेव्हा ते साहेब अक्षयला विचारतात की सर्टिफिकेट कुठे आहे? तेव्हा अक्षय म्हणतो सर्टिफिकेट नाही आहे, तुम्ही किचनमध्ये चला, मी तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवतो. तेव्हा तो साहेब म्हणतो की मग हा असे तर रस्त्यावरचा माणूससुद्धा करतोय. तो साहेब म्हणतो की पहिली गोष्ट तुला इंटरव्ह्यूला कसं यायचं तेच माहीत नाही आहे, तुझ्याकडे शूज नाही आहे, टाय नाही आहे, ब्लेझर नाही आहे आणि म्हणे तू हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे. तर आता इकडे रमाने सुद्धा तिच्या रूममध्ये रिकामे टिकल्याचे पॉकेट आणले असते आणि सुट्ट्या टिकल्या आणलेल्या असतात. रमा त्या टिकल्या त्या पॉकेटला चिटकवते आणि स्टेपल करून ते सर्व पूर्ण करत असते आणि त्याचे पॉकेट तयार करत असते. आणि आता रमाने रिकामे पेनसुद्धा आणलेले असतात आणि ते बॉक्समध्ये भरून त्याचे पॅकिंगसुद्धा रमाने केलेले असते आणि खऱ्या अर्थाने रमासुद्धा कामाला लागलेली असते. तर आता इकडे अक्षयच्या अवतारावरती नाव ठेवणाऱ्या त्या साहेबाला अक्षय कसा तो एज्युकेटेड अक्षय मुकादम असल्याचे दाखवून देतो आणि मग त्याच्या हुशारीने तो साहेब कसा अक्षयला आता नोकरीवरती ठेवून जॉब देतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.